केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांचा जनता दरबार. जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदार कार्यालयातून ऑन the spot केला तक्रारींचा निपटारा. केंद्रीय आयुष व आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज बारा ऑगस्टला BULDHANA येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या खासदार कार्यालयात बसून जनतेच्या तक्रारी, समस्या जाणून घेत ऑन the spot निपटारा केला. मंत्री जाधव आज BULDHANA येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीनिमित्त आले होते. त्यावेळी खासदार महोदयांनी आलेल्या नागरिकांच्या तक्रारी, समस्या आणि अडचणी व इतर समस्या जाणून घेतल्या. त्याचवेळी त्यांनी संबंधित यंत्रणेला दूरध्वनीवरून संपर्क साधून तात्काळ तक्रारींचे आणि समस्यांचे निराकरण केले. तसेच विविध विकासात्मक कामासंदर्भातही नागरिकांसोबत चर्चा केली. त्यामुळे BULDHANA येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदार कार्यालयाला आज जनता दरबाराचे स्वरूप प्राप्त झालं होतं.